नमस्कार मुलांनो, इयत्ता चौथी, परिसर अभ्यास भाग 2, शिवछत्रपती, पाठ दुसरा, संतांची कामगिरी या पाठाचा आज आपण स्वाध्याय पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. प्रश्न पहिला, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. आकडा अ, संत नामदेव टिंबटिंब निस्सीम भक्त होते. उत्तर आहे विठ्ठलाचे. संत नामदेव विठ्ठलाचे निस्सीम भक्त होते. आकडा आ, ज्ञानेश्वरांनी तरुण वयात पुण्याजवळ टिंबटिंब येथे जिवंत समाधी घेतली. उत्तर आहे आळंदी. ज्ञानेश्वरांनी तरुण वयात पुण्याजवळ आळंदी येथे जिवंत समाधी घेतली. पुढील आकडा, आकडा ई, संत तुकारामांनी आपल्या वाटणीची कर्जखते टिंबटिंब नदीमध्ये बुडवली. उत्तर आहे इंद्रायणी. संत तुकारामांनी आपल्या वाटणीची कर्जखते इंद्रायणी नदीमध्ये बुडवली. पुढील प्रश्न, आकडा ई, समर्थ रामदासांनी बलोपासनेसाठी ठिकठिकाणी टिंबटिंब मंदिरे उभारली. उत्तर आहे हनुमानाची. समर्थ रामदासांनी बलोपासनेसाठी ठिकठिकाणी हनुमानाची मंदिरे उभारली. पुढील प्रश्नाकडे जाऊया. प्रत्येकी एका वाक्यात उत्तरे लिहा. आकडा अ आहे, श्री चक्रधर स्वामींना कोणते भेदभाव मान्य नव्हते? उत्तर आहे श्री चक्रधर स्वामींना स्त्री पुरुष, जातीपाती हे भेदभाव मान्य नव्हते. पुढील प्रश्न, संत नामदेवांनी लोकांच्या मनात कोणता निर्धार निर्माण केला? उत्तर पहा, संत नामदेवांनी लोकांच्या मनात धर्मरक्षणाचा व भक्तिमार्गाचा खंबीर निर्धार निर्माण केला. पुढील प्रश्न, संत एकनाथांनी लोकांना कोणता उपदेश केला? उत्तर पहा, संत एकनाथांनी लोकांना कोणताही उच्च नीच भेदभाव मानू नका, प्राणीमात्रांवर दया करा असा उपदेश केला. पुढील प्रश्न, समर्थ रामदासांनी कोणता संदेश दिला? उत्तर, समर्थ रामदासांनी लोकांना सामर्थ्य आहे चळवळीचे, जो जो करील तयाचे हा संदेश दिला.
पुढील प्रश्न, 2-3 वाक्यात उत्तरे लिहा. आकडा अ पहा. संत ज्ञानेश्वर झोपडीत दार बंद करून का बसले? उत्तर पहा. संत ज्ञानेश्वर आणि त्यांच्या भावंडांना त्यावेळचे लोक संन्याशाची मुले म्हणून नावे ठेवत व छळ करीत. एकदा ज्ञानदेव भिक्षेची झोळी घेऊन गावात गेले, पण त्यांना कोणी भिक्षा घातली नाही. सगळीकडे त्यांना वेडेवाकडे बोल ऐकावे लागल्याने त्यांच्या बालमनाला खूप दुःख झाले. म्हणून ते झोपडीत आले व झोपडीचे दार बंद करून बसले. पुढील प्रश्न, संत तुकारामांनी लोकांच्या मनावर कोणता संदेश बिंबवला? उत्तर, संत तुकारामांनी लोकांना दया, क्षमा, शांती यांची शिकवण दिली. समतेचा उपदेश केला. रंजलेल्या गांजलेल्या लोकांना जो आपलेसे करतो तोच खरा साधू असतो, त्याच्या ठिकाणी देव असतो असे समजावे, हा संदेश लोकांच्या मनावर बिंबवला. मुलांनो, अशा पद्धतीने या ठिकाणी हा स्वाध्याय संपलेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. आपण पुढील व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.